काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना पडला राष्ट्रवादीच्या तुतारीचा विसर. शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यातून नाराजीचा सूर, आठवण करून दिल्यावर केला तुतारीचा उच्चार. वसमत नगर परिषद निवडणुकीसाठी निवडणूक प्रचाराचा पहिला टप्पा असून या प्रचाराचे नारळ फोडण्यासाठी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे आज हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आले होते. या दरम्यान ते वसमत येथील महाविकास आघाडीच्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार सीमा हाफिज यांच्या प्रचारार्थ सभेमध्ये बोलत होते. त्यांनी काँग्रेस व उबाठाची मशाल यावर सविस्तर भाष्य केले, परंतु महाविकास आघाडीसोबत शरदचंद्र पवार पक्षाची राष्ट्रवादी आहे की नाही याचाच विसर मात्र काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सपकाळ यांना पडला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लगेच आठवण करून दिल्यावर त्यांनी सोबत असल्याचा पुन्हा पुनर्विचार केला. राज्याच्या नेत्याला जर तुतारीचा विसर पडत असेल तर निवडून आलेला नगराध्यक्षसुद्धा तुतारीला विसरून जाईल अशी खंत कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. एवढेच नव्हे तर महाविकास आघाडीने हिंगोली जिल्हा प्रचार प्रमुख म्हणून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची नियुक्ती केलेली आहे व जयप्रकाश दांडेगावकर यांनीच जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी घडवून आणली, परंतु प्रचार प्रमुखाचे नाव घेण्याचा त्यांना विसर पडला. सध्या वसमतमध्ये उबाठा शिवसेना व शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादीची काँग्रेसपेक्षा जास्त ताकद आहे व महाविकास आघाडीने वसमत नगर परिषदेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवाराची जागा काँग्रेस पक्षाला सोडली आहे. या सर्व घडामोडी घडल्यामुळे शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी दिसून आली. नेमकं काय म्हणाले सपकाळ, तुम्हीच पहा.
चित्रपटात असतं तर शर्मिला टागोर राजेश खन्नापेक्षा बी पॉप्युलर जोडी झाली असती. मात्र पिक्चरच्या ऐवजी ते आता मी त्यांना विचारलं हाफिज भाईला, तिची स्टोरी बी काही कमी नाही आहे. हे हाफिज भाईंना विचारलं का हा कितव्यांदा उभे आहे, तो म्हणे दहावी टर्म आहे, आठदा जिंकलो दोनदा हरलो. आणि दहा नगरपालिकेच्या दहा निवडणुका लढणाऱ्या माणसाच्या चेहऱ्यावर अभी तक कितनी मासूमियत कैसी है, क्योंकि इतने लूट चुकने के बाद भी आपकी मुस्कुराहट माशाअल्लाह आज भी कायम है. इसके लिए मैं आपको सलाम करता हूँ. नाहीतर राशीन का उभा निवडून आलेलाही पडलेल्याच्या दारापुढे जाऊन म्हणतो आपण, आता कसं वाटतं, गोड गोड वाटतं, राशीन का उभा नाही रे बाप्पा. पण ही भानगड अशी आहे की निवडून आलेला मी म्हणतो आता पुढच्या बारीन काही राहणार नाही. इतकी लोकशाही आपण खराब केली आहे. मात्र असं एक माझ्या जवळचा एक मित्र, माझ्या जवळचा एक नेता, ज्याचा प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये विशेष योगदान आहे, असा एक माणूस आज वसमतमध्ये या ठिकाणी राहतो. आणि येणारा काळ हा काँग्रेसचा आहे आणि या काँग्रेसच्या काळामध्ये या माणसाच्या हातून सत्ता जी आहे, सत्तेच्या जवळचा माणूस हा राहणार आहे. त्यामुळे सर्व कामं होतील याची याकरता मी आश्वस्त आपल्याला सर्वांना करून देऊ इच्छितो. आज भगवा रंग आणि मशाल जी आहे ती आमच्या सोबत आहे. भगवा रंग कशाचा आहे?
तर आपण म्हणतो तो भगवा रंग धर्माचा आहे, आहे धर्माचा, असेलही धर्माचा. त्याच्यात विवेकानंदांनी तर फार छान मार्गदर्शन आपल्याला केलं की अरबस्थानामध्ये जो धर्म निर्माण झाला तिथे वाळूच वाळू होती, रेतीच रेती होती, लालसर रंग होता आणि त्या लालसर रंगामध्ये कुठेतरी आशेचा किरण दिसावा, कुठेतरी थंडक नजरेला मिळावी म्हणून हिरव्या रंगाचा झेंडा हा त्या भूगोलावरून वापरला गेला आणि हिरव्या रंगाची सुबत्ता ही दर्शवणारं ते प्रतीक होतं म्हणून कुठेतरी इस्लामनी तो रंग स्वीकारला असं विवेकानंद सांगतात. तर भगवा रंग का स्वीकारला भारतीय संस्कृतीने हिंदुस्थानमध्ये? तर हिरवा सर्व रंग आहे आणि हिरव्या रंगामध्ये त्या भगव्याकडे बघितल्यानंतर एक प्रेरणा मिळते, उत्साह मिळतो आणि तो भगवा बघितल्यानंतर आपलं योगदान सुनिश्चित करावं असं वाटतं आणि मनामध्ये एक क्रांतीचे, उत्क्रांतीचे आणि कर्तृत्वाचे, कर्माचे किरण आणि प्रेरणा मिळते करिता रंग तो रंग भगवा आहे. हे विवेकानंदांनी सांगत असताना पुढे तत्वज्ञांनी आणि स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी भगवा रंग हा त्यागाचं प्रतीक आहे, भगवा रंग जो आहे हे बलिदानाचं प्रतीक आहे आणि त्या त्यागाच्या बलिदानाच्या भगव्या रंगही आज आमच्या सोबत असणं म्हणजे आम्हालाही बलिदानाची काँग्रेसला परंपरा आहे. तुम्ही देखील रोखठोक स्वरूपाचे आहात आणि त्या अनुषंगाने आपण सोबत आलात, आपलंही स्वागत करतो. मशाल आपलं चिन्ह आहे. फार गरम हवा वाहती आहे, वादळ आलेले आहे, तुफान आलेले आहे, भ्रष्टाचाराचं, जातीवादाचं, अजून कशा कशाचं वादळ येत असताना आपली मशाल हे टिकून ठेवण्याकरता आमचे पण हात आपल्या सोबत राहतील आणि या मार्गावर चालताना आपली मशाल जी आमच्या सोबत आहे त्याबद्दल आनंद व्यक्त करतो. आणि आमचे नेतेच जे आहेत तेच आज राष्ट्रीय स्तरावर ही लोकशाहीची लढाई लढत आहेत, तेही एक मशाल सांभाळत आहे. पण कोणची? मेरे कोशिशों को सहारो मेरे हमराह चलो, मैंने एक शम्मा जलाई है तूफानों के खिलाफ. असं राहुल गांधींचं जे नेतृत्व आहे ते आज या लोकशाही वाचवण्याचं सर्व जे कर्तव्य पार पाडत आहेत, या सर्वांची बेरीज करून आपल्याला नगरपालिकेमध्ये अधिकाराकरता, कर्तव्याकरता, विकासाकरता आणि आज महाराष्ट्र जे वाटोळ होत चाललंय त्या अनुषंगानं महाराष्ट्राला सभ्य सुसंस्कृत मार्गावर आणण्याकरता आपल्याला मतं मागायची आहेत. या निवडणुकीत विकास हा जरूर राहीलच राहील, कारण निवडणुकामध्ये विकास मुद्दा असलाच पाहिजे. मात्र विकासाच्या